नमस्कार मंडळी, आपण चिंतन ऐकतोय आणि काल परवाच्या चिंतनात आपण व्यक्त व्हावं हा विचार मी मांडला होता. बसलो होतो, हातात काही पुस्तकं नवी जुनी समोरच्या कपाटातून माझ्याकडं पाहत होती. मला जाणीव झाली, अरे किती दिवस झालेत आपण एखादं पानसुद्धा उलगडून पाहिलेलं नाही. म्हणून कपाटातून माझ्या आवडतीचं एक पुस्तक काढलं. पहिलं पान उलटलं आणि त्यातून लायब्ररीच्या एका सभासदत्वाचं कार्ड खाली पडलं. मी उचललं. ते कार्ड उचलल्यानंतर एक भन्नाट विचार माझ्या मनात आला. कोणता आला? सांगतो सांगतो. आपल्याला माहिती आहे की जगात कितीतरी विद्वान माणसं आहेत, लेखक आहेत, अगदी नोबल प्राईज विनरसुद्धा आहेत, म्हणजे ज्ञानवंत आहेतच. आपल्याला नेहमीच त्यांच्याबद्दल कुतूहल वाटत असतं. कसं लिहितात, काय वाचतात, काय नक्की कोणाला वाचत असतील, कोणाचं निरीक्षण करत असतील, कोणत्या भावनेच्यामुळे त्यांच्या अंतरंगात आणि मग हातातून हा शब्दांचा सडा बाहेर पडत असेल, काय होत असेल ना? एकदा का असं लिहून संपल्यावर कसं मनाचं समाधान, एकदम निरभ्र आकाशासारखं मोकळं मन. आपण ही पुस्तकं वाचतो, त्यात रमून जातो, त्यातले पटलेले आवडलेले विचार घेतो आणि एक वेगळी दिशा आपल्या विचारांना मिळून जाते आणि आपल्याला त्याचा आनंद होतो. माझ्या मनात आलं, आपण जर एखादी ह्युमन लायब्ररी सुरू केली तर काय मजा येईल ना? या लायब्ररीचं सभासदत्व मुक्त असेल. कोणत्याही वयाची माणसं म्हणजे स्त्री पुरुष दोघेही या लायब्ररीमध्ये येऊ शकतील. पुस्तकांसारखी माणसं यांना विकत घ्यावं लागणार नाही, यांना फक्त वाचायचं आहे. वाचायचं आहे म्हणल्यावर त्यांना ऐकणारा वाचणाराही आवश्यक आहे. या लायब्ररीत नुसते येणारे नकोत, तर ते वाचन ऐकणारेही आले पाहिजेत. म्हणून या लायब्ररीचं द्वार हे मुक्त द्वार असेल. जगात इतकी विविध माणसं, विविध प्रवृत्ती असतात, पण आपण त्यांच्या कधीच सहवासात येत नाही किंवा तो साधला जात नाही. मग एक असं ठिकाण असावं जेथे ओळखीपाळखी नसाव्यात, असाव्यात फक्त मनांच्या शब्दांच्या खिडक्या आणि दरवाजे जे मोकळे सताड उघडे ठेवलेले आहेत. कोणत्या वयात, मग लहान असो वा मोठा, छोटा असो वा मोठा, म्हणजे बाल किंवा मग तरुण असो वा वृद्ध, त्यांच्या मनात सारखं सारखं असतंच ना आपलं कोणीतरी ऐकावं. मग ही लायब्ररी अशी जागा असावी जेथे अशा साऱ्यांना म्हणजे माणूसरूपी पुस्तकांना वाचा फुटेल.
आपलं आयुष्य कसं घडलं, कोणकोणत्या प्रसंगातून काय शिकलो, काय सवरलो आणि कसा मोठा झालो, किंवा मग कधीकधी हरलोसुद्धा. पण इतर जणांसाठी या अपयशाचा सुद्धा धडा आणि अपयशातून घ्यायचा बोध या विचारांचा, अनुभवाचा ठेवा ठेवला. कितीतरी पटीत हे अनुभवी पुस्तकांचं जग मग एकत्र येईल, दिलखुलास बसेल, बेफिकीर मनमोसोक्त गप्पा मारेल आणि मोकळं होईल. आपल्या सुखालाही वाट देईल आणि दुःखालाही. पण शेवटी काय असतं ना, पुस्तकात एखाद्याची भ्रमणगाथा, जीवनातल्या कडूगोड आठवणींचा संग्रह, प्रवास तो कोणीतरी ऐकायला हवा ना. आपण अशी संकल्पना करूया. आपण ही लायब्ररी सुरू केली आणि मग मन रित होईपर्यंत त्या पुस्तकात रंगवलेले जीवन आपण समजावून घेतलंय. त्यातले चांगले वाईट निरख विचार निरक्षीर बुद्धीने निवडून आणि स्वच्छ अक्षतांसारखे विचार घेऊन आपल्या कृतीत आणू. कदाचित अशाच कोणाला वाचता वाचता आपण कर्तृत्वाच्या दिशेने पाऊल टाकू. आपलं ही आयुष्य त्यातून घडेल. मला वाटलं भगवंतानी ही मुक्त लायब्ररी तर निर्माण केली आहे जगामध्ये. किती माणसं, कसा निसर्ग, किती पशु, किती पक्षी, काय नाही या भगवंताच्या लायब्ररीत. जे शोधाल ते सापडेल. भक्तीचा मळा सापडेल, ज्ञानाचा खजिना सापडेल, शहाणे सापडतील, वेडे सापडतील, गरीब सापडतील, दरिद्री सापडतील, चांगले वाईट, काळे गोरे, असंख्य अनंत पुस्तकांनी आणि त्यांच्या विचारांनी भगवंताची ही लायब्ररी फुलून गेलेली आहे, भरून गेलेली आहे. आपण ती वाचण्याचा प्रयत्न करू. आपल्या अवतीभोवती असणाऱ्या वावरणाऱ्या व्यक्तींना वाचण्याचा, त्यांना समजावून घेण्याचा प्रयत्न करू. भगवंताच्या मोक्षाच्या कपाटात जाऊन बसण्यापूर्वी मी तू दिलेली आणि दाखवलेली पुस्तकं वाचून आलो आहे हे तर सांगता येईल आपल्याला. आपल्याकडे खरं म्हणजे ह्युमन लायब्ररी या विषयाकडे फारसं लक्ष दिलं गेलेलं नाही. कदाचित वेगळ्या पद्धतीने पाहिलंही असेल, पण परदेशात मात्र अशा पद्धतीच्या लायब्रऱ्या आहेत आणि तिथे लोकं जाऊन बोलतात सुद्धा. कारण तिथं गेल्यावर माणसं मुक्त होतात, माणसं माणसात मिसळतात, मनातली दुमडलेली पानं मोकळी करून सरळ होतात. मग एकदा का पान सारखं सरळ स्वच्छ झालं तर नवीन काहीतरी समजेल, मनाच्या पानावर उमटेल, नवा विचारांचं, नव्या उमेदीचं एक व्यक्तिमत्व तयार होईल. बघूया मित्रांनो, आजूबाजूच्या माणसाच्या देहाकडे न पाहता ते अनुभवाचं, ज्ञानाचं एक पुस्तक आहे असं समजा आणि वाचा प्रत्येकाला. बघा कसा आनंद मिळेल. संतांनी देवांना वाचलं म्हणून आपण आज देखील त्यांनी वाचलेले, लिहिलेले विचार वाचतो आणि त्या विचारांना भक्ती, उपदेश, तत्व, बोध या नावाने स्वीकारतो आणि आपल्याला आपल्या विचारांना बदलण्याचा प्रयत्न करतो.
मग केवळ फाटलेली तुटलेली सुखदुःखांनी होरपळलेली ही मनाची कोवळी पानं त्यांना नीट समजावून घेता आलं तर कसं समाधान मिळेल ना आपल्याला आणि त्या जीवाला. म्हणून म्हणतो, जागा द्या अशा पुस्तकांना आणि करा त्यांना सामील आपल्या मुक्त वाचनालयात. या वाचनातूनच तुम्ही घडाल आणि येणाऱ्या प्रत्येक माणसाला वाचण्याचा, माणूस समजण्याचा, माणुसकीचा वसा घ्याल. मग काय होताय का या ह्युमन लायब्ररीचे मेंबर? मी तर झालेलो आहे, तुम्ही सुद्धा व्हा आणि वाचा. जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.